लांजा तालुक्यातील फेमस गाव म्हणजेच पंचक्रोशीत गाजलेलं असं गाव वेरवली बुद्रुक, माझं गाव. आणि आता तुम्हाला मी दाखवणार आहे त्यातील शिमग्याची प्रथा. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये वाणकरी गीत दाखवलं आणि धन्यवाद त्याला भरभरून प्रेम दिल्याबद्दल. आजचा व्हिडिओ आहे वेरवली गावातील पवारवाडीतील गोमूच्या नाचाबद्दलची. ही सगळी पोरं तयार झालेली आहेत गोमूच्या नाचाला आणि चला आता बघूया, शिमग्याचे वेध लागलेले आहेत.
Natural water.
Natural water. निल्यादा पाणी घेऊन गेलाय, आता आम्ही येतोय. मित्रांनो, हे सर्व व्हिडिओ ऋषीमुनी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि जसं प्रेम दिलात तसं प्रेम द्या आणि व्हिडिओला शेअर करा, व्हायरल करा. या आधीचे संपूर्ण व्हिडिओ कोकणाबद्दल आहेत, नक्की पहा.
तुला हवंय?
मित्रांनो, गोमूचा नाच, नमन, दशावतार ह्या सर्व लोककला आहेत आणि ह्या तितक्या जुन्या आहेत जितकं कोकण जुनं आहे बरं का. कोकणातील ग्रामदैवता जेवढी जुनी आहे, कोकणातील माणसं जेवढी जुनी आहेत, तेवढ्याच ह्या लोककला जुन्या आहेत आणि यांना आम्ही जपण्याचं काम करतोय. मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की फॉलो करा. माझ्या यूट्यूब चॅनलला पाहत असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, रिपोस्ट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन गावासोबत आणि नवीन माहितीसोबत. येवा कोकण आपलोच असा.